कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग.
वाटला तुम्हाला?
एकदम छान.
काय सांगावं?
स्वरांजली महिला भजनी मंडळ Bhadgaon यांनी आमडदे येथे श्री जितेश भोसले आणि गायत्री भोसले यांचा डोहाळे भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या महिला भजनी मंडळाने या ठिकाणी सादर केला आणि सर्वांना त्यांनी मंत्रमुग्ध केलं. अतिशय उत्तमरित्या त्यांनी प्रेझेंटेशन करून आलेल्या उपस्थितांचा मन त्यांनी जिंकलेली आहे. त्यांना भावी वाटचालीसाठी, भावी काळासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
कार्यक्रमाबद्दल.
जो कार्यक्रम झाला इथं तो आगळा आणि वेगळा होता. असा कधी भूतो न भविष्य आतापर्यंत पाहिला नाही, याच्या पुढेही आता पाहायला भेटेल का नाही भेटेल असा कार्यक्रम केला.
खूप महिला मंडळांचा खूप भारी कार्यक्रम झाला. एकदम मस्त प्रकारे त्यांनी कार्यक्रम केला. जे आईबद्दल, मुलाबद्दल जे काही माहिती होते त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे केला. कार्यक्रम खूप एकदम मस्त झाला आणि एकदम चांगलं, एकदम भारी, एकदम डायरेक्ट.
स्वरांजली ग्रुपचा Bhadgaon यांचा कार्यक्रम आज आमडदे येथे माझ्या वडिलांच्याकडे आणि हा माझी भाची सून, हा माझा भाचा यांच्या कार्यक्रमानिमित्त आज मी इथं आली होती. आणि यांच्या कार्यक्रमात Swaranjali Group जे भजनी मंडळ आहे त्यांनी जो कार्यक्रम सादर केला तो अतिशय सुंदर होता. आणि त्या कार्यक्रमात त्यांनी जोगवा, लहान बाळाला कसं सांभाळायचं, वेगवेगळ्या प्रकारचे गेम घेतले, ते खूपच खूप छान झाले. त्यांनी वासुदेवचं पण हे केला आणि अशा प्रकारे त्यांचा कार्यक्रम आम्हाला खूप छान आवडला.
Swaranjali Group.
Swaranjali Group यांनी खूप छान प्रकारे कार्यक्रम केला. आम्हाला पाहिजे असा कार्यक्रम त्यांनी केला आहे. खरंच खूप खूप धन्यवाद.
Swaranjali Group.
Swaranjali ग्रुपचा कार्यक्रम मला खूप आवडला आणि अगदी अगदी छान झाला. गाणे पण अगदी त्यांनी छान म्हटले, मनासारखं झालं.